नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला पर्टिक्युलर माहिती देणार आहे का कपडा इंडस्ट्रीमध्ये आपण व्यवसाय केला तर आपल्याला फायदा किती होणार आहे. अदरवाईज मी तुम्हाला सांगते, Surat शहर कपडा इंडस्ट्रीसाठी खूप फेमस आहे. आपण जेव्हाही Surat ला येतो, फिरायला आले तरी सुद्धा आपण हे विचार करतो तिकडनं कपडे घेऊन या का, कारण की कपडा इथे खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतो. मी तुम्हाला सांगणार आहे, भारतची जनसंख्या जी आहे तकरीबन अंदाजाच्या हिशोबाने 140 करोडची भारतची जनसंख्या आहे आणि प्रत्येकांना कपड्यांची गरज आहे. लहान मुलांपासना, वडीलपासना, बाळापासना प्रत्येक लोकांना कपडे पाहिजे आणि तेच कपडे तुम्ही विकणार तर किती फायदा होणार, कारण की एवढी जनसंख्या आहे आपली, प्रत्येकांना गरज आहे. पर्टिक्युलर मी माझं सांगेल का एका महिन्याला 4 ते 5 जोडी आम्हाला लागतेच लागते, प्रत्येकांना लागते. महिन्याला आपण शॉपिंग करतो 3000, 4000, 5000, प्रत्येक व्यक्ती शॉपिंग करतोच करतो आणि तो करतो म्हणूनच हा व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणामध्ये विकसित होऊन गेलेला आहे, चांगल्या लेवलवर गेलेला आहे. म्हणून Surat मध्ये, फक्त Surat मध्ये 250 करोडोचा उत्पादन होतो हा कपडा. आणि आपण इथे ट्रान्सपोर्ट हे पूर्ण माल जे आहेत ना ते डिस्पॅच होऊन जाते, ते लोकेशनवर आलेले आहेत आणि इकडनंच तुमचा पार्सल रिसीव्ह होणार आहे. म्हणजे बाय ट्रकनी पार्सल येतो, तर हे ट्रकची सुविधा जी दिलेली आहे ते तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये पाहते. पूर्ण पार्सल एरिया इथे बनवलेला आहे, ट्रकनी माल पोचणार आहे. मी तुम्हाला सांगत होते 250 करोड इथे कपड्याची जी उत्पादन आहे ती होते आणि 150 टर्न ओव्हर इथे होते Surat मध्ये. एवढ्या लेवलवर कपडा विक्री होतो, बाहेरच्या देशाला जातो, शहरामध्ये जातो, गावामध्ये जातो, प्रत्येक जाग्यावर कपडा इकडनं जातो. Surat एक असा बेस आहे जिकडनं कपडा प्रत्येक जाग्यावर जातो आणि स्वस्त म्हणूनच दिले जात असतो, कारण की कपडा Surat ला घडवला जात असतो. कच्चा माल इकडनंच जातो आणि त्याच्यानंतर अदर अदर स्टेटला तिथे काही कारीगर असतात जे बनवत पण असतात. बट बेस जो आहे, जो आपण खेती करतो, खेतीमध्ये बेस आहे का जे आपण वावरतो, म्हणजे की आपण जे काही आपण उत्पादन करायचा विचार केलेला आहे ते जी बीज जी आहे ना ती लावायचं जो काम आहे, त्या जमिनीवर जो काम होतो, ती जमीन जी आहे ना ती जमीन एवढी चांगली ग्रो करते का त्याच्यावर आपण काही ना काही उत्पादन नेहमी करत असतो. तर ती जमीनचं जो महत्व आहे ना तसंच महत्व आहे इथे Surat चा, म्हणून लोक इकडे यायचं पसंत करतात. आणि नवीन कलेक्शन तुम्हाला इकडनं मिळणार आहे, साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल, प्रत्येक व्हेरायटी, प्रचंड व्हेरायटी जर तुम्हाला व्यवसायासाठी हवा असेल तर तुम्ही या इथे. तर आता आपण आलेले आहे गेट नंबर 3 Raghukul Textile Market गेट नंबर 3 पाशी आलेले आहे. तिथेही तुम्ही पाहू शकता पार्सल इथेही आहे.
प्रत्येक जाग्यावर माल इकडनं जाते आणि मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे असे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जिथे कोणी मिडिएटर नाहीये, कोणी होलसेलर नाहीये, तुम्ही डायरेक्टली फॅक्टरी प्राइस म्हणा माल घेऊ शकता आणि विक्री करू शकता, नफा मिळवून घेऊ शकता. तसा व्यवसाय कपडाचा आणि त्या कपडा इंडस्ट्रीमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर मॅन्युफॅक्चरिंग खूप गरजेचं आहे. तुम्ही गुगलमध्ये सर्च करा सुरतमध्ये सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी कोणची, तुम्हाला पहिला नाव येणार आहे अजमेरा फॅशन, जी बिगेस्ट टेक्सटाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. कोणी मीडिएटर नाही आहे, डायरेक्टली फॅक्टरी प्राइस म्हणा तुम्हाला प्रॉडक्ट देते. अपॉर्च्युनिटी आहे तुमच्या हातात, तुम्ही नक्की सुरतला भेट घ्या, रघुकुल टेक्सटाईल मार्केटला या. आता आपण आलेले आहे गेट नंबर 3 पाशी, हा गेट नंबर 3 आहे आणि आपण पुढे जाऊया 15 नंबर लिफ्ट 3rd floor. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमच्या मनातले काही अडचणी किंवा प्रश्न पडत असेल किंवा तुम्हाला व्यवसायाबद्दल कोणतीही माहिती नाही समजत असेल कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.